स्वाभाविकपणाने या जिल्हा परिषद निवडणुकीवरती सुद्धा एक आठवा हे आपण पाण्याच्यासाठी जीवघेणा संघर्ष केलेले लोक आहोत.
बोला. निरगुडे.
आज वीस वर्ष यांनी वीस वर्ष त्यांनी, चाळीस वर्ष आपल्याला खेळवलं. मला आठवतंय एक्क्याण्णव ब्याण्णवच्या काळामध्ये आपण तो संघर्ष सुरू केला. त्या गोष्टीला आज जवळपास तीस पस्तीस वर्ष होत आली. तर या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हे दोन्ही नेते वागले, या दोन्ही नेत्यांनी पाण्याचा प्रश्न काही सोडवला नाही आणि आजही पाण्याच्या विषयावरती हा सगळा भाग हा तरुस्त लोकांनी शेततळी केली.
निरगुड निरगुडे निघालो. आपलं काय होतं? मग म्हसोबाडीत शेट शेट पाच मिनिटात
मग कुणी कॅनलवरती त्या ठिकाणी तिथून विहिरी खोदून पाणी आणलं, परंतु जे काही आपल्याला योजनेचं पाणी येईल आपण म्हणत होतो ते पाणी काही आपल्याला आणता आलं नाही.
निघालो.
ते आलं असतं तर शंभर टक्के बागायत हे आपल्याला निश्चित करता आलं असतं. पण येणाऱ्या काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीत आता प्रवेश केलेला आहे. केंद्रात राज्यात सत्ता भाजपची आहे. उद्या जर झेडपी पंचायत समितीला आपण निवडून दिली तर सकाळीच ग्रामविकास खात्याचे मंत्री निमगावला आले होते, त्यांनी जाहीर भाषणात सांगितलं, तरुणांनी मोबाईलवरती बघितलं असेल की जर तुम्ही हा जिल्हा परिषद गटातले तिन्ही उमेदवार निवडून दिले तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं म्हणजे ग्रामविकास खात्याच्या वतीनं एकवीस कोटी रुपये तुमच्या जिल्हा परिषद गटाला ते अनुदान स्वरूपात देणार. प्रत्येक गावागावामध्ये कोट दीड कोटी रुपयाचं अनुदान म्हणजे असाच खर्च आपल्या गावाच्या डेव्हलपमेंटसाठी विकासासाठी करता येईल. आणि अनेक गोष्टी त्यांनी आपल्याला या ठिकाणी ताकद देण्याचं मान्य केलेलं आहे. देवेंद्र भाऊ फडणवीस यांनीच त्यांना पाठवलं होतं.
आणि त्यांनी देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला अभिवचन दिलेले आहे. तेच अभिवचन मी तुम्हाला सांगतोय की उद्याच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्रित काम करूया. पतित पावन संघटनेच्या माध्यमातून या गावातलं संघटन मजबूत होतं. आता ती तरुण मुलं पुढं आता पन्नास साठच्या वयाच्या पुढे गेली. आता नवीन जी पिढी आहे, वीस पंचवीस वर्षाची मुलं जी आहेत, अशा मुलांसाठी मी ही निवडणूक झाल्यानंतर परत तुमच्याकडे येणार आहे. मोहिते, आपण सगळ्यांनी त्या काळामध्ये आपण जे काम केलं तशाच पद्धतीचं काम करण्याची जिद्द असलेली पोरं ही आपण सगळ्यांनी निवडून ठेवा. त्यांच्यावरती उत्तम संस्कार घडवू, त्यांना योग्य मार्गाने नेऊ, निर्व्यसनी बनवू आणि त्यांच्या हातून त्यांच्या माध्यमातून या गावातल्या गोरगरीब जनतेची उत्तम पद्धतीनं सेवा कशी करता येईल असा एक प्रामाणिक प्रयत्न आपण निश्चित पद्धतीनं करू. असे एक संघटन परत एकदा उभं करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचंय. आम्हाला आता आम्हाला काही मिळवायचं नाही, पण त्या मुलांना त्या कामातनं भविष्यामध्ये काही जर मिळत असेल तर त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचंय. अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचंय. तर तेजसचं काम भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष नात्यानं या सगळ्या परिसरामध्ये आहे. दत्तू वनवेचंही काम नुसतं लाकडीपुरतं मर्यादित आहे असं नाही, तर या दहा पाच गावामध्ये दत्तू सगळ्यांना माहिती आहे. आणि दत्तू अण्णा म्हणलं की प्रत्येक जण दत्तू अण्णाच्या मागं पळतो, म्हणजे काहीतरी दत्तू अण्णा लोकांसाठी करतो म्हणून पळतो. तर असे सक्षम उमेदवार तुमच्या समोर दिलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन आपल्याला करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.